शुभ हस्ते राहुल भैया मोटे यांचा सत्कार आणि पक्षप्रवेश होतो आहे. टाळ्याच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करावं. राहुल भैया मोटे यांचा दादांच्या शुभ हस्ते सत्कार संपन्न होत आहे.
आपल्या सर्वांचे नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, सर्व व्यासपीठ, सुरुवातीला दादांचं मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी मला व माझ्याबरोबर आलेल्या सर्व सहकाऱ्यांचं पक्षामध्ये प्रवेश दिला, त्याबद्दल सुरुवातीला दादांचा आभार मानतो. हा निर्णय घेत असताना हा निर्णय मी एकट्याने नाही तर आमच्या मतदारसंघातल्या इथल्या सर्व लोकांनी हा एकत्रित सामूहिक एकमतानं घेतलेला हा निर्णय आहे. दादांना आपल्या भूम परांडा वाशीची सगळी माहिती आहे, अभ्यास आहे. दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार एकोणीस तिन्ही टर्म मध्ये त्यांच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघामध्ये सिंचनाचं आणि एमईसीबीचं जे काम झालं, त्यामुळे ऊसाचं क्षेत्र आपलं खूप मोठं वाढलं होतं आणि आपल्याला अडचणी येत होत्या. परंतु बाणगंगा कारखान्याच्या माध्यमातून दादांनी हा कारखाना घेतला आणि हा ऊसाचा प्रश्न आपला मार्गी लागलेला आहे. दादांचं भाषण आपल्याला ऐकायचंय, त्यामुळे मी लांबलचक बोलणार नाही. सुरेश दाजी, संजय काका दुर्गुडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाचे सर्व तालुका अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष, सर्व सेलचे अध्यक्ष यांच्या बरोबरीनं पक्ष मजबूत करण्यासाठी शब्द मी दादांना या ठिकाणी देतो. आपल्याला दादांचं भाषण ऐकायचंय, फक्त एकच मागणी करतो आणि भाषण संपवतो. आपल्या मतदारसंघाच्या दृष्टीनं कृष्णा मराठवाडा सिंचन योजनेच्या माध्यमातून उजनी धरणातलं पाणी आपल्या सीना कोळेगावमध्ये आलं पाहिजे, ह्याच्यासाठी आपण येणाऱ्या काळामध्ये सर्वजण एकत्रित प्रयत्न करू. दादांना हा सर्व विषय माहिती आहे आणि भाषणापेक्षा आपल्या सर्वांचा सत्कार, आपल्या सर्वांबरोबर फोटो ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत. त्यामुळे लांब लचक न बोलता परत एकदा दादांचा आभार मानतो, माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष.